बळीराजासाठी एक मोठी बातमी समोर येते. महाराष्ट्रात जून महिन्यामध्ये सुद्धा सरासरीपेक्षा कमी पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय.
हवेचे दाब अचानक वाढल्यानं मान्सूनचा प्रवासही महाराष्ट्राच्या मध्यावर थांबलाय. त्यामुळे राज्यात मोठ्या पावसाची शक्यता नाही.
मित्रांनो, या 15 जिल्ह्यात जून व जुलै महिन्यापासून पाऊस थांबणार आहे. आता पेरणी केल्यानंतर शेतकऱ्यांवर मोठी संकटे आले आहेत. जिल्हे, तालुके या गावांचे लगेच पहा. राज्यातील 15 जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी गंभीर असा इशारा हवामान खात्याकडून आला आहे. जर तुम्ही पेरणी केली असेल तर तुमच्यासाठी धक्कादायक बातमी समोर आली आहे. जून आणि जुलै 2 महिने या 15 जिल्ह्यामध्ये पाऊस पूर्णपणे थांबणार असल्याची मोठी माहिती आता समोर आली आहे. तुम्ही तुमच्या शेतामध्ये सोयाबीन पेरला असेल, कापूस पेरला असेल, बाजरी पेरली असेल, तूर पेरली असेल, अशी कोणतीही पिके जर पेरली असतील तर आता हवामान खात्याकडून तुम्हाला गंभीर असा इशारा दिला आहे. या 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सावधान राहण्याची सूचना आली आहे. सर्व शेतकरी पेरणी केल्यानंतर पाऊस वेळेवर यायची नेहमी वाट पाहत असतात, परंतु अचानक एक धक्कादायक वेळापत्रक आता पावसाबद्दल समोर आलं आहे. त्यामध्ये स्पष्टपणे सांगितलं आहे की या 15 जिल्ह्यामध्ये जून आणि जुलै या 2 महिन्यामध्ये पाऊस अजिबात नसल्याचे सांगण्यात आलं आहे. इतर जिल्ह्यामध्ये कमी पाऊस पडत असला तरी या 15 जिल्ह्यामध्ये पाऊस नसल्यास कारणाने शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये आहेत. शेतकऱ्यांना नेमकं काय करावं हे सूचना झालं आहे. नुकतेच सर्व शेतकऱ्यांनी पेरणी केली आहे. तुम्ही पण आत्ताच पेरणी केली असेल तर तुम्ही आता सावधान राहायचं आहे. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस थांबणार आहे बघा. सर्वच हवामान अभ्यासात बोलत होते की 2025मध्ये मोठा पाऊस पडणार, परंतु अचानक पावसाचे वेळापत्रकमध्ये बदल झाल्याने शेतकऱ्यांच्या मनामध्ये कुठे भीतीचे वातावरण पसरायला सुरुवात झाली आहे. अरबी समुद्रामध्ये तसेच बंगालच्या उपसागरामध्ये एक वेगळीच परिस्थिती निर्माण झाल्यामुळे या 15 जिल्ह्यामध्ये पावसाचा खंड पडणार आहे. त्यामुळे जून आणि जुलै महिन्याचा पाऊस खंड पडणार असल्याने शेतकऱ्यांच्या मनामध्ये भीतीचे वातावरण तयार व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पेरणी केली असेल तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा जून जुलैमध्ये खंड पडणार आहे याची सविस्तर अपडेट काय आहे हे सर्वांनी लक्षात येथे घेऊन पाहायचं आहे. शेतकऱ्यांना खूप खर्च करून शेतामध्ये पेरणी करावी लागते. जवळपास 80 ते 90% शेतकरी पावसाच्या जीवावर अवलंबून असतात. त्यामुळे पाऊस जर वेळेवर आला नाही तर मात्र शेतकरी वर्ग नाराज होतो. आधीच शेती पिकासाठी कर्ज काढून शेतकऱ्यांनी पेरणी केलेली असते, त्यातच पावसाने धोका जर दिला तर शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक वेगळीच भीती वातावरण तयार व्हायला सुरुवात होते. आणि तशाच प्रकारच्या धक्कादायक माहिती आता या समोर आली आहे, प्रत्येक जिल्ह्याच्या समोर आली आहे. त्यामुळे या ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जून जुलैमध्ये पाऊस खंड पडणार याची सविस्तर अपडेट तुम्हाला या ठिकाणी आता सांगणार आहे.
2025चा जर विचार केला तर यावर्षी जो काही पाऊस पडला तर तो गेल्या 100 वर्षामध्ये कधीच असा अवकाळी पाऊस पडला नव्हता. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये असं कुठेतरी जरा वाटत होतं की यावेळी मान्सून पाऊस खूप मोठा पडणार, जबरदस्त यावेळी पाऊस असणार. तसंच हवामान अभ्यासकांनी सुद्धा 2025चा पाऊस काळ मोठा पडणार असे सांगितले, परंतु अचानक पावसाच्या वेळाच्या पत्रकामध्ये मोठ्या बदल झाल्याने, कारण आता सध्याला जो पाऊस पडत आहे तर तुम्ही वातावरण कुणाकडे बघितले की 10 पाऊस पडतो आणि 10 मिनिटांनंतर लगेचच ऊन पडायला सुरुवात होते. त्यामुळे अशा प्रकारचा पाऊस शेतीसाठी अजिबात चांगला नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यांना पाऊस धोका देणार, कोणकोणत्या जिल्ह्यांना मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार व कोणकोणत्या जिल्ह्यातून पुढे जून जुलैच्या चांगल्या प्रमाणात पाऊस पडणार, अगदी प्रत्येक जिल्ह्याची यादी आता हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आली आहे. तुम्ही जर पेरणी केली असेल तर जून जुलैमध्ये तुमच्या जिल्ह्याला पाऊस कसा असणार आहे याची सविस्तर अपडेट तुम्हाला सांगणार आहे. अगदी तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या गावामध्ये पाऊस कशा स्वरूपाचा असणार आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही पेरणी केली असेल तर लक्ष देऊन बघा. आता इथे बघा, 2 मिनिटं बघायचं आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये जून जुलैमध्ये पाऊस कशा स्वरूपाचा असणार आहे. प्रत्येक जिल्ह्याची यादी या ठिकाणी केली आहे. शेतकरी मित्रांनो, जून जुलैच्या मध्ये जर तुमच्या जिल्ह्यामध्ये पाऊस जर थांबला तर तुमच्या शेती पिकाचं काय होणार, तुम्ही पेरलेल्या बियांचं काय होणार, परत पेरणी करावी लागणार का? 2023चा जर विचार केला तर अशा प्रकारे घडलं होतं. शेतकऱ्यांनी पेरणी केली आणि मान्सून पाऊस त्या ठिकाणी आलाच नाही. शेतकऱ्यांनी पुन्हा पेरणी करावी लागली. त्यावेळी कुठे उगवलं, परंतु पेरल्यानंतर जसं पेरल्यानंतर दाणे घरात येईल जी प्रकारे असते 2023ला घडलं नव्हतं. 2024ला जर विचार केला तर भरपूर पाऊस आला आणि 2025ला अशा प्रकारचा अंदाज हवामान खात्याने सुद्धा दिला होता की यावर्षी पाऊस भरपूर काळ असेल, परंतु अचानक पावसाच्या वेळात पत्रकामध्ये मोठा बदल झाल्यामुळे आता शेतकऱ्यांना सुद्धा वातावरण मनामध्ये तयार व्हायला सुरुवात झाली आहे. आता पाहूया कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कशा स्वरूपाचा पाऊस असणार आहे. पहिल्यांदा पाहूया की चांगला पाऊस कोणत्या जिल्ह्यात असणार आहे, त्यानंतर पाहूया मध्यम स्वरूपाचा पाऊस कोणकोणत्या जिल्ह्यात असणार आहे आणि त्यानंतर शेवट पाहूया कोणत्या जिल्ह्यामध्ये जून जुलैमध्ये पाऊस काळ विश्रांती घेणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही पेरणी केली असेल तर सर्वांनी फक्त 2 मिनिटं वेळ देऊन बघा, व्हिडिओ बघायचा आहे, कारण यामध्ये तुम्हाला समजणार आहे की तुमच्या जिल्ह्यामध्ये जून जुलैमध्ये पाऊस कशा स्वरूपाचा असणार आहे. आता बघा मग, आता या जून जुलैमध्ये पहिल्यांदा पाहूया कोणत्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. त्यामुळे सर्वात पहिल्यांदा जो शेतकरी जिल्हा आहे तो म्हणजे मुंबई. शेतकरी मित्रांनो, मुंबईच्या काही ग्रामीण भागामध्ये शेतकरी पेरणी करत असतात.
तसंच त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये एकदम चांगल्या स्वरूपाचा पाऊस जून जुलैमध्ये असणार आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे तो म्हणजे ठाणे. जर तुम्ही ठाणे जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे ज्या ठिकाणी पाऊस त्याप्रमाणे जून जुलैचा असणार आहे तर तो म्हणजे पालघर. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे त्या ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे म्हणजे रायगड. या ठिकाणी आपण सर्वच्या सर्व जिल्ह्याची यादी सांगत आहे. त्या जिल्ह्याच्या मध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. युवा काही ठिकाणी जून जुलैमध्ये पाऊस विश्रांती घेणार आहे. प्रत्येक जिल्ह्याची यादी आहे. या ठिकाणी मुसळधार पाऊस पडणाऱ्या जिल्ह्याची यादी ही ठिकाणी सांगत आहे. त्यानंतर लगेचच कोणत्या जिल्ह्यामध्ये कमी स्वरूपाचा पाऊस पडणार आहे व कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस विश्रांती घेणार आहे याचे देखील आधी तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही शेतामध्ये पेरणी केली असेल तर इथे लक्ष देऊन बघायचं आहे. आता तुम्हाला ही यादी सांगत आहे ज्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे तो पुढचा जिल्हा आहे रत्नागिरी. शेतकरी मित्रांनो, रत्नागिरी म्हणजे पूर्णपणे कोकणचा परिसर. या जिल्ह्यातील जर तुम्ही शेतकरी हा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्यासाठी जिल्ह्यामध्ये आनंदाची गोष्ट आहे. या चांगला पाऊस मोठ्या प्रमाणात पडणार. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे सिंधुदुर्ग. कोकण किनारपट्टी लागतच हा जिल्हा आहे. यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पाऊस काळ 2025 जून जुलैमध्ये पडणार असल्याची मोठी अपडेट आता समोर आली आहे. त्यानंतर आता पुढची यादी तुम्हाला सांगत आहे ज्या जिल्ह्यामध्ये पाऊस काळ हा मध्यम स्वरूपाचा असणार आहे. आता प्रत्येक जिल्ह्याची यादी सांगते. त्या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस असणार आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस असणार आहे. तर आता तुमचा जिल्हा यामध्ये आहे का पहा. यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस विश्रांती घेणार आहे त्या जिल्ह्याची यादी देखील सांगणार आहे. त्यामुळे आता इथे लक्ष देऊन बघायचं आहे. आता प्रत्येक जिल्ह्याची यादी आली आहे. यामध्ये पुणे जिल्ह्यात जर पुणे जिल्ह्यातील तुम्ही शेतकऱ्यांचं तर तुमच्यासाठी या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी चांगल्या प्रमाणात पाऊस पडेल व काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यामध्ये जास्त करून बाजरी आणि तूर पिकांची शेती केली जाते. काही ठिकाणी सोयाबीन पण केली जाते. तर या जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस का काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा व काही ठिकाणी चांगल्या प्रमाणात असेल. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे अहमदनगर. या ठिकाणी सुद्धा पाऊस हा काळ चांगल्या प्रमाणात काही ठिकाणी, काही ठिकाणी तर मध्यम स्वरूपाचा असेल. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे सातारा. या जिल्ह्यातील जर विचार केला तर अवकाळी पावसाने खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी आता वाटत आहे की चांगला पाऊस पडेल, परंतु काही ठिकाणी वातावरण राहील व काही ठिकाणी चांगल्या प्रमाणात पाऊस पडेल. आता पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे सांगली. या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी बाजरी पिकाची शेती केली जाते. तूर असेल, मटकी असेल अशा कडधान्याची सुद्धा शेती जास्त प्रमाणात केली जाते. या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी आभाळाचे वातावरण राहील तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस व काही ठिकाणी चांगल्या प्रमाणात देखील पाऊस असण्याची शक्यता आहे. त्यानंतर सोलापूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या सर्व जिल्ह्यामध्ये बघून बघून काही ठिकाणी चांगला पाऊस पडेल व काही ठिकाणी जून महिन्यात तर मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस काळ थोडा कमी स्वरूपाचा असणार आहे, म्हणजे या ठिकाणी पाऊस पडणार नाही परंतु कमी स्वरूपाचा पडणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्या जिल्ह्याची यादी देखील तुम्हाला सांगणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, लातूर, उस्मानाबाद, नांदेड, हिंगोली आता या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे, परंतु काही ठिकाणी मुसळधार पण पाऊस पडेल व काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पण पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी जो पावसाचा अंदाज आहे तर तो एक वेगळ्या प्रकारचाच आहे. त्याचं कारण म्हणजे सध्याला जर आपण हवामानाचा विचार केला तर आपल्याकडे जर बघितलं बरोबर 10 मिनटं पाऊस पडतो आणि 10 मिनिटांनंतर लगेच ऊन पडायला सुरुवात होते. त्यामुळे वातावरण प्रत्येक दिवसाला बदलायला सुरुवात होत असते. अशा प्रकारचं वातावरण तयार झालेल्या आपण पाहायला मिळतो. त्यामुळे शेतकरी हवामान विभागाने तसेच हवामान अभ्यासकांनी यावर्षी पाऊस काळ चांगला आहे असे सांगितले आहे, परंतु सध्याला तर अशा प्रकारचे चिन्हे दिसत नाही. परंतु आपण एक आशा करूया की जून जुलैमध्ये भरपूर पाऊस पडायला पाहिजे, कारण या जून जुलैमध्ये शेतकऱ्यांना पाऊस लागत असतो, कारण आत्ताच पेरणी केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण दिलेले हे पावसाचा अंदाज असतो, त्यामुळे तुम्ही शेतीची तर कामे करतच असतात, तुमच्या अनुभव व्यक्तीकडून सल्ला घेऊन शेती पिकाची तर कामे करायचीच आहेत, कारण पावसाचा अंदाज म्हणजे हा एक अंदाज असतो, कारण प्रत्येक दिवसाला वातावरण बदलत असतो. तसेच समुद्रामध्ये काही वेगळी परिस्थिती निर्माण झाली तर पाऊस कधी पण मोठ्या प्रमाणात देखील येऊ शकतो. अशा प्रकारचे वातावरण तयार होत असतं. तर मित्रांनो, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.